तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी जाणार आहे कात्रादेवी वाडीवरती, कात्रादेवीच्या मंदिरामध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी सध्या आंबेरी पुलाच्या इथं आहे, तुमका दाखवत आहे आजूबाजूचं वातावरण. तर आंबेरी पूल ह्यो दोन जिल्ह्यांका जोडणारो पूल आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. दोन्ही साईडका समुद्र हा. या साईडका वडी होते बघा, ते तिकडे आहे ते कातळा आणि इकडे गुडपेवाडी आणि इकडे आपल्या घरात दिसतं ते आंबेरीतले होत. तर आता आपण जाऊया कात्रादेवी वाडीवरती. तर आता आपण बसलो कात्रादेवी वाडीवरती, तुमका दाखवतो इकडचं वातावरण. इकडे दुकान आहे शारदा केक्स वगैरे. इकडे 7070 स्पोर्ट्सचा दुकान आहे. इकडे वडाचं झाड वगैरे. आता आपण इथून पुढे जाऊया मंदिराच्या इकडे. इकडे साईपूजा लक्झरी थांबलेली आहे. इकडे वडाचं झाड, परत इकडे दुकानं वगैरे आहेत आणि इकडे या साईडका रिक्षा स्टँड आहे. तर मित्रांनो, आता आपण मंदिराकडे जाऊया. कशी गाठी जाऊ. या गाठीन पुढे गेल्यावरती टुकरुलवाडी येतात. इकडे मंदिर आहे कात्रादेवीचं. तर आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करूया. कात्रादेवीच्या दर्शना केलेले माणसं हे बघा.
फुलं आहे तिथे ठेवा वर.
पैसे थोडे ठेवू का?
तिथे वर ठेवा.
तर इकडे सजावट मस्तपैकी केलेली आहे बघा. तर आपल्या कात्रादेवीची यात्रा जानेवारी महिन्यामध्ये असते. तर यात्रेचं पण मी व्हिडिओ बनवले होते, तो यूट्यूब का अजून, तर बघू शकता तुम्ही जाऊन.
तर मित्रांनो, मी एक रात्री सीन शूट केलं होतं चंद्राचं, तर तुमच्यासोबत शेअर करतोय. तर मित्रांनो, मी लहान असताना काय व्हायचं माहिती आहे, लाईट कधी ना कधी जायची, तेव्हा आम्ही बाहेर असं म्हणजे चंद्राच्या उजेडात जेवका बसायचो. तर ते एक आठवण म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेला व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ करूया इथेच एंड. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.